हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या आहे एकोणतीस ऑगस्ट आणि वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे अजा एकादशी. तर या दिवशी आपण जे काही उपाय करत असतो, सेवा करत असतो, तर ते अतिशय प्रभावी ठरत असतात. तर अजा एकादशीचं व्रत हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे आणि एकादशीच्या दिवशी मनोभावे उपवास आणि व्रत केल्यामुळे भगवान विष्णूंची कृपा आपल्यावरती राहते. त्याचप्रमाणे ही एकादशी जन्माष्टमीच्या चार दिवसानंतर आल्यामुळे हिचं महत्त्व हे अधिकच वाढलेलं आहे. तसेच या दिवशी व्रत पाळल्यामुळे व्यक्तीच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि मोक्षाची प्राप्ती होत असते. त्याचप्रमाणे त्या व्यक्तीला त्या व्यक्तीच्या हातून जे काही पाप झालेली असतात तर त्यातनं सुद्धा मुक्ती मिळते. तर अजा एकादशीचं व्रत हे उद्या गुरुवारी एकोणतीस ऑगस्टला असणार आहे आणि ही तिथी गुरुवारी एकोणतीस ऑगस्टला मध्यरात्री एक वाजून एकोणीस मिनिटांनी सुरू होईल आणि दुपारी एक वाजून अडतीस मिनिटांनी संपेल. तर उदय तिथीनुसार यंदा एकादशीचं व्रत जे आहे तर ते उद्या आपल्याला एकोणतीस ऑगस्टला म्हणजे गुरुवारी करायचं आहे आणि या दिवशी अनेक शुभ संयोग सुद्धा तयार झालेले आहेत. तर पहिला सिद्धियोग आहे, दुसरा सर्वार्थ सिद्धियोग आणि दोन्ही योग जे आहेत तर ते ज्योतिषशास्त्रामध्ये खूप शुभ मानले जातात. तर या काळात कोणतंही शुभ कार्य केल्यामुळे फलाची प्राप्ती होते. त्याचप्रमाणे एकादशीच्या दिवशी दान धर्म केल्यामुळे त्याचं दुप्पट फळ सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतं. तर या दिवशी उपवास सोडायचा असेल तर तो तुम्हाला तीस ऑगस्टला सोडायचा आहे. सकाळी सात वाजून चौतीस मिनिटांपासून ते नऊ वाजून दहा मिनिटांपर्यंत तुम्ही हा उपवास सोडू शकता. तर या अजा एकादशीचं व्रत केल्यामुळे माणसाच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि हे व्रत केल्यामुळे अश्वमेध यज्ञासारखे शुभफळ सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतं. तर या दिवशी आपल्याला काही उपाय सुद्धा करायचे असतात ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी, अडथळे, संकट हे संपूर्णपणे दूर होतील आणि आपल्या सर्व इच्छित मनोकामना या सुद्धा पूर्ण होतील. फक्त तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने हा उपाय जरूर. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. तर उद्या सकाळीच आपल्याला आपल्या घरामध्ये एक पान आणायचं आहे या झाडाचं. तर हे पान आणल्यामुळे तुमच्या सर्व इच्छित मनोकामना या पूर्ण होतील आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य आणि गरिबी ही नष्ट होईल. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, उद्या आजच्या एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठला तरीही चालेल. या दिवशी आपल्याला शक्यतो करून पिवळ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचं आहे.
काळ्या रंगाचे वस्त्र तुम्ही घालून पूजा या दिवशी चुकून सुद्धा करायची नाहीये. तर या दिवशी आपल्याला आपल्या घराबाहेर थोडंसं पाणी स्प्रे करायचं आहे, थोडंसं पाणी घ्यायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि दोन थेंब गोमूत्र तुम्हाला टाकायचं आहे. तर पहा, अशा प्रकारचं पाणी आपल्याला आपल्या घराच्या बाहेर स्प्रे करायचं आहे, सगळं एकत्रित मिक्स करून. त्यामुळे काय होतं तर आपल्या घराच्या मध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा असेल तर ती घराच्या बाहेरच राहील आणि आपल्या घरामध्ये ती प्रवेश करणार नाही. तर आता या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. भगवान विष्णूंचा फोटो नसेल तर आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या बाळकृष्णाची मूर्ती ही असतेच. तर बाळकृष्णाच्या मूर्तीची तुम्हाला पूजा करायची आहे. चौरंग मांडायचा आहे, चौरंगावरती लाल रंगाचा कपडा टाकायचा आहे. प्रथम तुम्हाला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. एक शुद्ध गाईच्या तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा हा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि या दिव्यामध्ये चिमूटभर हळद सुद्धा टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे, म्हणजे माता लक्ष्मीला सुद्धा हळद ही आकर्षित करत असते आणि त्यामुळे आपला गुरुग्रह हा सुद्धा स्ट्रॉंग होत असतो आणि बळकट होत असतो. त्यामुळे आपल्याला या दिव्यामध्ये चिमूटभर हळद ही टाकायची आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, दिव्याला फूल अर्पण करायचं आहे. आता यानंतर आपल्याला आपल्या बाळकृष्णांची पूजा करायची आहे. बाळकृष्णांची मूर्ती आपल्याला घ्यायची आहे. बाळकृष्णांच्या मूर्तीवरती अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणत तुम्हाला अभिषेक हा बाळकृष्णांच्या मूर्तीवरती घालायचा आहे. यानंतर मूर्ती तुम्हाला स्वच्छ पुसायची आहे. बाळकृष्णांना तुम्हाला पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान तुम्ही करू शकता आणि यानंतर भगवान विष्णूंना ज्या काही वस्तू प्रिय आहेत तर त्या वस्तू तुम्हाला त्यांना अर्पण करायच्या आहेत. मग पिवळ्या रंगाची फुलं असतील, पिवळ्या रंगाची फळं असतील तर ती सुद्धा तुम्हाला भगवान विष्णूंना अर्पण करायची आहेत. यानंतर आपल्याला आता हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक तुळशीपत्र लागणार आहे. आता एकादशीच्या दिवशी तुळशीची पानं ही तोडली जात नाहीत, म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, खाली पडलेलं तुळशीपत्र घेतलं तरी सुद्धा चालेल. तुळशीपत्र घेतल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. गंगाजल असेल तर गंगाजलाने सुद्धा तुम्ही हे तुळशीपत्र धुवून घेऊ शकता. यानंतर तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि हे तुळशीपत्र घेऊन आपल्याला भगवान विष्णूंच्या समोर बसायचं आहे. बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकू थोडंसं ओलं करायचं आहे. दोन तीन थेंब तुम्हाला गंगाजल किंवा गुलाबजल तुम्ही यामध्ये टाकू शकता आणि यानंतर तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा मनोकामना आहे तर ती तुम्हाला तुळशीपत्रावरती लिहायची आहे. मग तुम्ही संतान प्राप्ती होत नसेल किंवा विवाह तुमचा जुळून येत नसेल किंवा नोकरी मिळत नसेल, जी काही तुमची इच्छा असेल तर ती तुम्हाला अगदी मनापासून आणि श्रद्धेने या पानावरती लिहायची आहे. आता धनप्राप्ती असेल, तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही फक्त धन हा शब्द लिहू शकता किंवा नोकरी प्राप्ती असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही फक्त नोकरी अशा पद्धतीने एकदम शॉर्टमध्ये तुम्हाला एका शब्दात तुमच्या मनातील इच्छा या पानावरती लिहायची आहे. आपल्याला कुंकवाने दोन शब्द या तुळशीच्या पानावरती लिहायचे आहेत आणि आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. कारण की आपण जेव्हा सो सेवा करून उपाय करत असतो तेव्हाच ते उपाय सुद्धा फलदायी ठरत असतात. पण आपण जर नुसतेच उपाय केले आणि सेवा नाही केली तर ते उपाय कधीच फलदायी ठरत नाहीत.
त्याचप्रमाणे आपण ज्या इच्छेसाठी भगवंताकडे हा उपाय करत आहोत तर त्यासाठी आपण मेहनत सुद्धा करणं तितकंच गरजेचं आहे. आणि आता यानंतर आपल्याला एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. नाणं घेतल्यानंतर गंगाजलाने किंवा स्वच्छ पाण्याने तुम्हाला ते धुवून घ्यायचं आहे. नाण्यावरती सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि तुळशीपत्र सुद्धा तुम्हाला हे घ्यायचं आहे. आणि तुळशीपत्र आणि हे ही जी नाणी आहेत तर ती तुम्हाला एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये ठेवायची आहेत. त्यावरती आपल्याला थोड्याशा अक्षदा अखंड अर्पण करायचे आहेत आणि हे जे लाल वस्त्र आहे तर ते तुम्हाला भगवान विष्णूंच्या समोर ठेवायचं आहे आणि आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. आता यामध्ये आपल्याला भगवान विष्णूंचे एक हजार नावे आहेत तर ती घ्यायची आहेत. म्हणजे आपल्याला विष्णू सहस्रनाम हे पठण करायचं आहे. तुम्हाला जर विष्णू सहस्रनाम पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून श्रवण सुद्धा केलं तरीही चालेल, पण या दिवशी आपल्याला विष्णू सहस्रनाम हे पठण करायचं आहे किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सुद्धा जप करू शकता. तर हा जप तुम्हाला एकशे आठ वेळेला करायचा आहे. आता या ज्या काही सेवा आहेत तर या सेवा झाल्यानंतर तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, मनोकामना आहेत तर त्या तुम्हाला परत एकदा भगवान विष्णूंना प्रार्थना करून सांगायच्या आहेत. अगदी मनापासून आणि श्रद्धेने तुमची जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला भगवान विष्णूंना प्रार्थना करून सांगायची आहे. आणि एक रुप आणि ही जे एक रुपयाचं नाणं आहे त्याचप्रमाणे तुळशीपत्र आहे तर ते तिथून भगवान विष्णूंच्या समोर ठेवायचं आहे. अगदी तुम्ही रात्रभर ठेवलं तरीही चालेल. आता या दिवशी आपल्याला संध्याकाळी तुळशीजवळ एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध गाईचा तुपाचा दिवा, तिळाच्या तेलाचा दिवा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्ही प्रज्वलित करू शकता. आणि या दिव्यामध्ये सुद्धा आपल्याला चिमूटभर हळद ही टाकायची आहे. तुळशीकडे पुढे बसून तुम्हाला एकवीस वेळेला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही एकशे आठ वेळेला सुद्धा करू शकता. त्याचप्रमाणे तुमच्या मुलांच्या बाबतीत ज्या काही अडचणी असतील, अडथळे असतील तर ते सुद्धा तुळशी मातेला तुम्हाला प्रार्थना करून सांगायचे आहेत की यामुळे तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये येणारी सर्व संकट, विघ्न, अडचणी या दूर होतील. आणि अगदी आपल्याला रोज दिवा लावणं शक्य नसेल तर कमीत कमी एकादशीच्या दिवशी तुळशी मातेजवळ दिवा हा लावायचा आहे. कारण की जिथे माता लक्ष्मी असते तिथे भगवान विष्णू असतात आणि जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी सुद्धा असते. आणि त्यामुळे आपल्याला या दिवशी तुळशी मातेची सुद्धा पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे भगवान विष्णूंची सुद्धा पूजा तुम्हाला करायची आहे. आता आपण हे जे एक रुपयाचं नाणं आणि तुळशीपत्र भगवान विष्णूंच्या समोर ठेवलेलं होतं तर ते आपल्याला उचलायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी आपण अंघोळ झाल्यानंतर ते घेऊन तुळशीची जी काडी असते म्हणजे जी जाड फांदी असते तर त्या फांदीला तुम्हाला हे एक रुपयाचं नाणं बांधायचं आहे. मग त्या लाल कपड्यासकट तुम्ही हे रुपयाचं नाणं तुळशीपत्राला बांधू शकता. थोड्याशा अखंड अक्षदा तुम्हाला यामध्ये टाकायच्या आहे, थोडंसं हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि ही पोटली तुम्ही नक्की तुळशीच्या एखाद्या जाड फांदीला बांधू शकता आणि त्यामुळे तुमची इच्छा जी आहे, मनोकामना आहे, तर ती नक्कीच पूर्ण होत असते. आता हे बांधत असताना सुद्धा आपल्या मनामध्ये आपल्याला सकारात्मक विचार ठेवायचा आहेत की हे उपाय केल्यामुळे माझं सगळं काही नीट होणार आहे, व्यवस्थित होणार आहे, माझ्या घरामध्ये सुख शांती समृद्धी येणार आहे, माझ्या मुलांवरती कुठल्याही प्रकारचं संकट विघ्न येणार नाहीत असं आपल्याला म्हणायचं आहे. आणि तुळशी समोर बसून आपल्याला परत एकदा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अकरा किंवा एकवीस वेळेला जप करायचा आहे. तुमची जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल तर ती परत तुम्हाला तुळशी मातेला सांगायची आहे आणि तिथे आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. जर तुम्ही या सेवा मनापासून आणि श्रद्धेने केल्या तर तुमच्या इच्छा या लवकरच नक्कीच पूर्ण होतील. मासिक धर्म असेल आणि सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही, तर तुम्ही पुढच्या एकादशीला सुद्धा हा सांगितलेला उपाय सेम करू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी भगवान विष्णूंच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.